हॅलो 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 आता हॅलो तो आपली जोरात या ठिकाणी मित्रांनो कोण नाही का जमलेल्या माझ्या तमाम माय बाबा प्रेक्षकांना शाही राजेश टेकमचा दुसऱ्या शाही शाहीनिमानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा लागली का नाही बरोबर आहे ना लागडी मुडाला आणि ह्यांचं असंच आहे ह्यांचं असंच आहे मी त्याला जेव्हा जे माझा कार्यक्रम आहे ते बोलून बोलून गेले हलू हलू भेटो हलू हलू भेटो भेटत तिथं कधी पण घ्या बोवा भेटत कधी पण घ्या पण आज तुमच्या मुडाला बुवा आज चांगली लागली आणि ती आज अजून वाढवणार तुमची चोच आहे ना तुमची काली चोच आज बरोबर तिला लाल करतो बघा आणि म्हणून अगदी थोडक्या अगदी थोडक्या ते लय गरम झालं काय येताना गोवा सोबत बीपीची सी बनी घेऊन द्या भरोसा डो आहे गुणाचाहेब काय झालं ह्याला म्हणा मारलं लाटप कुन्हाही अपाला का मानून जेव्हा रागावतो तेव्हा त्याचा बीपी वाढतो त्या बीपी वाढता वाढता सल्ला काय झाला आणि भाषावाला तर लाटप कुन्हाही त्यांच्या बायका पण मी काय सांगू बी मारलं म्हणून असू द्या बघा चला गं काय म्हणालं म्हणाल जाणून घ्या सामने बोवा कड आहे तू काय आहे बरोबर ना इतिहास म्हणता जाणून घ्या तुमचा इतिहास तुमचा भूगोल मला सगळं माहिती काय आहे तो बोवा आम दादा सरड्याची उडी फक्त कुकडा कारण ह्यांची नाणकी निशा बाबल तो बघा त्याला बेडका ए भोगलेला बेडका ए दाढी मला बोकडा विशी दाढी त्यांनी घ्याकडा कुठे कुठे शिरतील त्याचा तुमच्या उड्या कुठपर्यंत आहेत ना मला चांगलं माहिती आणि नऊ महिन्याच जाऊ तुम्ही बारा महिन्याच आणि भोवानी आजचा कार्यक्रम माझ्या कवींवरती म्हणजे माझ्या गुरु वर्गावरतीच ते बोलले चांगली गोष्ट आहे दहशत आहे कुठेतरी ना कारण हे असं तुमचं कमी यांची का मी स्तुती करू कुणी सांगितलं तुम्हाला पैसा दिलाय बरोबर ना, ना। काय बोला नो माझ्या कमीची स्तुती करा माझ्या गाण्याची स्तुती करा तुम्हाला दिलाय आता तुम्हाला भोकर ऍडव्हर्टाईज करायचं असेल तर तुम्ही आपली बोवा नाही का पहिला शेअर ऐका ऐका त्यांची लाल चोच बघाव कशी याला पण कालच आली वेस्ट इंडिज मधून पण त्यांची चोच कशी तोडवत बघा ऐका शेर ऐका पहिला ते काय म्हणतात भिडा भिडा म्हणतात समोर म्हणतात मामोरे बोय नाही कशी नाही का ना। आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी बघा आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे बरोबर आहे ना रुपा सांग गुजर कडा आहे हो नाही का खा? आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे त्या मशीना शोभा देणारा तो पेला आहे आणि तुमच्या नाकावर तुमच्या मानवटीवर ती चुनिमारी करणारा हा पक्क्या गुरूचा आहे तुम्हाला माझं ओपन चॅलेंज ओपन चॅलेंज चित्त भेटाल तिथं बुडाची आग नाही खालची चट्टीवर तेवढी देऊन राहिली च्या आणि तुम्ही काय माझा करणार आहात काय करे मला काय भरणार मला कशाला एवढा रागवायला पाहिजे ऐका माझ्या माया अवल्या वाजता त्यांनी शेवटचा विषय कायला न्यूल बनवला तो पण काय हा बघा त्यांनी विषय कायला सांगूनच सांगूनच समजून आली तेवढं तुला तरी हे कळत नाही शेवटचा विषय हा अरे शब्दांचा जादूगार अरे तू माझ्यासमोर भंगार आहे असला जादूगार हे तुझी जादू बाकीच्या नवर जादू असतो अरे तुम्हीच करतो माझ्या कवीवरती माझ्या माझी गाणी तोडकी मोडके तुम्ही एका नावा ठेव लोकांना आवडत आहे ना लोकांनी मला उचलून घेतले नाही का थांबव दादा मित्रांनो एका शाहिराचे वारंवार मुंबई रंगमंचावरती सहाशे हाऊस पूर्ण होत आहेत तुम्ही एखादी काय हिडे द्यावं बघायला

आता बोला बोललो ना आता शिवपनेतेच्या टिप्पा मध्ये पाय कुणी घातला तिथं तुम्ही का बाकून बघायला गेलं होत का तिथं तुमचा कॅमेरा ठेवला होता अय जादूगार अय भंगार कुठं तुम्ही हे तुमचं कविता बघ मग आता मी साला काढू आणि म्हणता गौलतीत साला शब्द बोलायचा आहे साला आता मी तुम्हाला साला बोललो का है? आता तुमची सालाही काढतो शब्द तुम्ही काही काळजी करू नका मी साधा बोललो का तुम्हाला मी कबड्डीचा विषय काय आता मी म्हंटल तो तो बसलाय कोणात आहे ना आणि तो बसलाय कोणात आणि तो बघ केलं याच्या राहणार मी याच्यात त्यांनी म्हणजे माझी गाव जाऊन बाजूलाच राहिली मी त्यांनी माझ्या गावावर आलं ते काय समज तुम्हाला माझ्या गावात कचरा काढाय ठेवा नाही गोवा झाडू काढाय झाडू घरात माझ्या तुम्हाला हशीन काय घेऊन नाही सोबत जाताना आणि म्हणून मी विषय घ्यायला होता ते काय म्हणाल ह्यांचं कवी ह्यांचं कौतुक काय करायचा हे दांडीत बोलतात हे दांडीत बोलतात ऐका मित्रांनो तो तर विषय घ्या परवाचा मी परवाचा विषय घ्यायला होता काय कांडीचा मित्रांनो युट्यूबला हा विषय आहे मग तो परवाच काय बोल मी तुम्हाला परवा काय दिला विषय तुमच्या हातावर कोणी गुल गुल खबरा ठेवला होता परवाच बोलायचा ना मी परवा काय दिला विषय काय कांडीचा हा फिरवा झाला दोन मिनिटं बघू

ही विषय पहिला शास्त्रातला कायदा होता एक शकुनी मामा पाच पांडव शंभर कौरव निलान भावाच्या भौतिक वाद करून निलान भावाच्या खांड लावून एका शकुनी मामा आपण काय म्हणतो हा माणूस कल्ला आहे हा काला काट्या काढणारा माणूस आहे याच्यापासून आपल्याला धोका आहे आणि हे पण त्यातलाच आहे हे पण काला काढी वरच आहे विषय कसा कायदा होता हा हा वसाड्या बघा परवाचा नाव तोही चाड्या बघा हा शहर वसाडीचा

माझी गाणी तुम्ही किती ना ठेवा पण माझी गाणी माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत घेतली माझ्या बसलेल्या समाजाला आवडतात गु ऐका हा पहिला विषय अरे चुडी मजा देवी तुम न दे ऐका टोकरा अंतर्व्या तो बघा अरे टोक्युरा अंतर्व्या तो का मार माकड उड्या मग खेचिन तुझ्या मी नाड्या खेचीन तुझ्या मी नाड्या तोंड घेऊन सीता सीतामाईला शोधायला मारून काय गेला रावण समजे मारून राहिला ए माकड तोंड्या कृष्णा आलाय झाला झोडपातलं आणि माझ्यासमोर माकड उड्या मारतोय पण तुझ्या नाड्या अशा ठेची

कोणते आहे एवढं तुम्ही कोणते गणपतीची उपमा मी तुम्हाला देव कशाला आधी तुम्हाला म्हणता मानाची खबर पण मला बोला ना मी तुम्हाला आधीच सांगितलं बोवा तुमच्या मंडळाचा नियम आहे हा बोवा कधी की तुला मंडळाचा हा नियम आहे कोणत्या की शाहिऱ्यानं प्रत्येकाच्या गुरुवार्यांवरती बोलायचं नाही बोवा हा नियम आहे कशाला वास करतो कशाला येतो आमचा माती काय बरं तुम्हाला माझं कवी एवढं आवडतं तर घरात घेऊन जा बसा रात्री कसं म्हणून कशाला राजेश बोहाय ना समोर कधी पण करा बोवा तुम्हाला गाणी दिल्या तत्क शाळेला सांगतो नाही येत मला गाणी दिवून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शायरास ना पाहिजे नाही असतो तर बोवा तयार घराच तर बोवा लक्षात ठेवा घरा घरा प्रत्येक घरात नाचाचा मोह झाला असता आज आदरणीय भारत देशाची गाणं बघा स्वर्गीय लता दिदी सुंदर गाळा ईश्वराची दिली होती पण लता दिदी स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं त्यांचे पण कवी होते मराठी अस्मितेचा मान मिळतो अजयातून आज महानायक आहे त्यांचे देखील कवी आहेत मग जाऊन त्यांच्या बघा तुमची भिशा तुम्हाला बघू द्या या निशू मी जाऊन तिथं मारून या बघा कपडा कुठं कुठं फरकी तुमचं म्हणून दुसरा मुद्दा ऐका त्यांचा गण आहे त्या साठी भर पौत बांधायच गणाला पौत बांधायच चाल चाल कोणी माझ्या साथी नाण्याची चाल विषय सांगावा का भीन बापाचा जन्माला बघा अमोल दादा ओवा तुमचं तुमचं नाही तुम्ही आमचं आहे ना तुम्ही आमचं त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय कारण मला अभिमान आहे आज भले तुरी असू दे पण पोरगा माझ्या तालुक्यात नाही बरोबर आहे ना म्हणून म्हणजे बापाचा जन्म कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला विषय का मागवलेलो विषय का हो बाना कोण असल बाहेर का म्हणून म्हणतो तीन बापाचा जन्म आला कुणाच्या पोट कर्णाचा जन्म आला कर्णाचा जन्म वडाची साल वांग्या लावला ना तुम्ही आला का तुम्ही गांडी मारा कशा तरी महाराज बुवा समजा पटवून द्या काय तो लोकांना पटवून द्या राजेश बुवा नाका दोस्त नाही बोलून नका बोलून ह्याच्यात ह्याच्यात काय होत बुवा तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता बाय लोकांना सगळ्यांना माहिती राजेश बाबा काय कालचा आहे त्याला तुम्ही किती धाशी नाही घातल्या तरी लोकांना माहिती तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता म्हणून कसं वागा कर्णाचा विषय कर्णाचा जन्म झाला कानातून त्याला काय बापाच नव्हतं ना कोण एवढाच बनाला विषय म्हणून म्हणतोय बिन बापाचा जन्माला कुणाच्या पत्चं मी म्हणू गुणा अरे कोणत्या विचारशी बापाला आईनं ना कसा पाहिजे गाडीला भाग दिला त्यांनी त्यांची गबळ काही गोबडी गबळ तो आज शब्द सांगतो विषय तुमचा चांगला होता हित बसून पण तुमचा शुद्ध गबळीचा काहीच ऐकता येत नव्हतं बुवा तुम्ही गोबडं बोललो तुमची मला आता भीती पण काय बोललो समजलं नाही बुवा दुसरा मुद्दा महत्वाचा हा विषय आहे मी मगाशी मी मगाशी म्हणाल गणपती बाप्पा मोर या बरोबर ना जय हिंद जय महाराष्ट्र यांनी माझ्या ऍक्टिंग करून दाखवली मित्रांनो खरं सांगा एवढा वाईट राजेश बुवा बोलतो का बोलतो का बोलायला काय नाही म्हणून तुम्ही राजेश राजेशाची करून दाखवता हो राजेश बाबा काही एवढा मोठा नाही बुवा पण ईश्वरान जो काही तोडका मोडका गाडा दिलाय ना मला तुम्हाला माझं चॅलेंज आहे आज हे नुसतं बुवाच्चन आणि आम्ही गाऊन तरी दाखवा जाय देऊ दे तुमची किंमत तुमच्या शिष्यमंडळी परणोक यांच्या नादा लागू नका सगळी चांगली कोरा सागरी झाले बाहेर घराण्याचं नाव मोठं करा हे मोठ्या कारकोनीची नोकरी करा बसत तर तुम्ही थांबायचं नाही

समीक्षा परिषदात तिच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक मजला करतो दुसरा मुद्दा मित्रांनो एक शेवटचा विषय काय बारी संपतोय संपवतोय शाही राणी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी शंभर नाही दोनशे टक्के चुकले नाही बोवा अजून प्रयत्न करा बोवाला त्यांच्या पहिल्या दोन तीन बाल्यांमध्ये त्यांचा जो विषय आहे जरी आगडी कोणती कुठं आडा आली तर काय पता लागत नाही पण निश्चित बोवा पुराव्या देशी तुमच्या विषयाला आज झाले राहिला मुद्दा त्यांनी माझ्या परशुरामाच्या तिचे गाणं गायलं त्या गाण्यावर हसलंय मला माझ्या कवीनं हसलंय वा प्रत्येक माझ्या युट्यूबवरच्या चॅनलला आज माझं गाणं तीन चाळीस हजाराच्या पुढे निघून गेलंय अगदी थोड्या दिवसात लोकांचा चांगला प्रतिसाद आहे तुम्ही किती भूका कुत्र्या सारखं तुमचं तोच काम आहे मी तुम्हाला मनाशी म्हटलं परशुराम भूमी म्हणजे कोकण भूमी हे मला माहिती आहे तिचा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय एवढं आल्या दुसऱ्या वादीत सांगा नाही जमला गणपतीत आपला झोपाट परत आहे ती त्याला आल्यावर सांगा हा शेवटचा विषय का अरे सांगतो बडाया आला नडाया बघा विषय का बाजूला मिळवण्यासाठी वा आता मी सांगतो जाती वाचन बोलत नाही तुम्ही जुवारी उगाच विषय लोकांचा काही समज लोकांना मध्ये आग भडकवण्याचा प्रयत्न करू नका विषय आहे ज्या वेळेस बांधूला मिळवण्यासाठी वेष बदलून खंडराय जातात बानुषा वाढ्या जातात तेव्हा बानू खंडरायला काय सांगते हो बोवा एवढाच विषय आहे तुम्ही उगाच बोवा विषय जिवाय जाऊन घ्यायचा नाही म्हणून म्हणतो आणि सांगतो बडाया तू आला नडाया अडकाडी तू आणि दान गडी तो आड झाला आड घेऊन भंगडी खांद्या बर झा बघा घेऊ न भोंगडी खांद्या बरजा दाखा या दो माझे की म्हटले पण ते सुद्धा काकाळले त्यांचा गेल्या वर्षीच एक गट मित्रांनो सोमवार दुपार झालेला गण आयोजक म्हणतात एका सदस्यांच्या ठिकाणी फरवाई साजरी आहे दादा एका मोठ्या त्यांची इच्छा पूर्ण करा आणि या ठिकाणी बारी संपवतो या या वर्षी देखील मित्रांनो जो त्यांचा गट आहे अगदी गेले चार पाच वर्ष सुप्रसिद्ध असा त्यांचे गट या ठिकाणी होत आहेत आपण सर्वांना त्यांना उलंड प्रतिसाद देत आणि म्हणून दादा या ठिकाणी विनंती करतो की जी फरमाईशाली आहे तुमच्यासाठी खास ते आपण एका मुखण्यात ठेवा आणि बाऱ्या ठिकाणी आपल्याला संपवायचे तर त्याला त्यांना पण टॅलेंट घेतला पाहिजे कारण आमची किती साला काढायची ठेवली म्हणून पण बेसन्या पंकजालासुरला पंकजाला गोड गीत भावे लडा चौरी परी गोष्टीत भावे लडा चौरी परी या ठिकाणी या मंडळाचे आभार मानतो या छोट्याशा शाहिराला या सेवेची आपण संधी दिली तुमचे से या ठिकाणी आभार मानतो आई जुगाने विचारते आई जागाने विचारते त्यांच्या आकांक्षा असतील त्याही लवकरात लवकर करू नका शाहिराला सांगणार बोवा हा दोन तासाचा तुमचा माझा खेळ आहे लोभ असावा राग असावा बोवा जे काय असेल एक तुमचा छोटा भाऊ समजून ही माझी चूक पदरात घ्या अशा आशा बाळगतो तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाट करण्यासाठी लाख लाख शुभेच्छा देतो मित्रांनो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आई जोगाई नतमस्तक होऊन हा सेवा या ठिकाणी संपन्न झाली असे जाहीर करतो बोल सी कर गटाच्या